आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
नवरात्रोत्सवानिमित्त अंबाबाई मंदिरात महिला भक्तांचा लोंढा, राज्यभरातून भाविकांची गर्दी. कोल्हापूर प्रतिनिधी सचिन लोंढे. कोल्हापूरचे आराध्य दैवत श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने भक्तांचा प्रचंड लोंढा उसळला आहे. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भक्तांची विशेष गर्दी दिसून आली. विविध भागातून आलेल्या महिलांनी पारंपरिक पोशाख घालून हातात नारळ, फुले आणि आरतीचे ताट घेऊन देवीच्या दर्शनासाठी रांगेत उभे राहत भाविकतेने दर्शन घेतले. यावेळी जय देवी जय अंबेच्या घोषणाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. नवरात्राच्या पार्श्वभूमीवर दररोज देवीची विशेष पूजा, अभिषेक, आरत्या आणि अलंकारिक सजावट केली जात आहे. देवीच्या मूर्तीवर करण्यात येणारी रत्नजडित व पारंपरिक अलंकाराची सजावट भाविकांचे मुख्य आकर्षण ठरत आहे. दर्शनासाठी केवळ कोल्हापूर जिल्ह्यातूनच नव्हे, तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून आणि इतर राज्यातून आलेल्या भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. मंदिर प्रशासनाकडून दर्शनासाठी काटेकोर व्यवस्था करण्यात आली आहे. शिस्तबद्ध रांगा, पिण्याच्या पाण्याची सुविधा, स्वच्छतेची काळजी, वैद्यकीय पथक व पोलीस बंदोबस्त यामुळे दर्शन सुरळीत पार पडत आहे. भाविकांनीही या व्यवस्थेचे समाधान व्यक्त केले आहे. दरम्यान, नवरात्राच्या काळात कोल्हापूर नगरी उत्सवी वातावरणाने उजळून निघाले आहे. मंदिर परिसरातील बाजारपेठ, फुल विक्रेते, प्रसाद विक्रेते व पूजेच्या साहित्याच्या स्टॉलवर मोठी ग्राहक वर्दळ आहे. संपूर्ण शहर भक्तिभावाने दुमदुमले असून नवरात्रोत्सवामुळे कोल्हापूरची धार्मिक परंपरा व सांस्कृतिक वारसा अधिकच अधोरेखित झाला आहे. अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी महिला भक्तांसह राज्यभरातून आलेल्या भाविकांनी केलेली गर्दी ही कोल्हापूरच्या आध्यात्मिक आणि वैभवाची साक्ष देणारी ठरले आहे. KB news Hatkanangale प्रतिनिधी सचिन लोंढे.